कामगार महिलेची या ठिकाणी अपहरण करून, शिवीगाळ करून या ठिकाणी आठ दिवस त्या महिलेला डांबून ठेवलं होतं. ही घटना माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना तक्रार तक्रारीद्वारे अर्ज अर्जद्वारे तक्रार दिली होती तीस तारखेला, तीस चार दोन हजार पंचवीस रोजी, परंतु त्या अर्जावर कुठल्याही पद्धतीची कारवाई झालेली नाही. या हकीकत अशी की उच्चल इटभट्टीच्या उच्चलच्या कारणावरून एका महिलेच अपहरण करून तिला आठ दिवस डांबून ठेवलं आणि तिने एकशे बारावर कॉल केला आणि पोलिसाची मदत मिळाली. त्या ठिकाणी प्रकरण पोलीस चौकीत गेलं, परंतु कायदेशीर कारवाई अपेक्षित होती, परंतु त्या ठिकाणी कारवाई नाही झाली. त्या ठिकाणी त्या इटभट्टीच्या मालका मालक आणि जे असणारे त्या एकशे बाराला कॉल घेणारा अधिकारी यांनी संगनमत करून याच महिलेकडून जवळपास दहा हजार रुपयाची मागणी केली आणि ह्याच्या नवऱ्याला पट्ट्याने मारहाण केलं. खऱ्या अर्थाने एकशे बाराला कॉल केल्यानंतरनं त्याचा जाब जबाब पोलिसांना घेणं गरजेचं होतं आणि त्या ज्याने कोणी अपहरण केलंय त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणं गरजेचं होतं, परंतु तसं झालं नाही. ही बाब गंभीर असून माननीय पोलीस अधीक्षक साहेब यावर लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून आज युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं माननीय पोलीस अधीक्षक यांना आम्ही निवेदन दिले की ही घटना अत्यंत गंभीर आहे. या घटनेवर सखोल चौकशी करून जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना निलंबित करा आणि जो इटभट्टीचा मालक आहे त्याच्यावर कठोर कारवाई करा, असे ह्या पद्धतीचं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जर ह्या निवेदनाचा विचार झाला नाही तर त्या इटभट्टीवर भट्टीच्या मालकावर कारवाई झाली नाही आणि ते जे असणारे संबंधित अधिकारी निलंबित झाले नाही तर युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं येणाऱ्या सतरा तारखेपासून आम्ही माननीय पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे.
पुलिस हाथ बहुत बोल गया.